मला केंद्रीय आयुक्त किंवा महाराष्ट्राचा आयुक्त हा योगायोगाने भाजपाच्या आशीर्वादाने झालेले आयुक्त आहेत. त्यांना जेवढी स्क्रिप्ट लिहून दिली जाईल तेवढंच ते बोलणार. ते पपेट सारखं आहे, पपेट शो आहे. तर दोरी ओढणार तेव्हा हा, दोरी ओढणार तेव्हा काय काय. त्यांना काल तुमच्या पत्रकारांनी कोणी मामूली नाही, कुठल्या नागरिकांनी प्रश्न नाही विचारला, पत्रकारांनी विचारला. ज्याला आपण चौथा स्तंभ म्हणतो त्या पत्रकाराला उत्तर नीट त्यांना देता आलं नाही. त प त प बाराखडी त्यांची चालू होती. घाम अमाप म्हणजे एसी असून घाम कुठला होता, ही कुठली लक्षणं आहे? त्यामुळे मला असं वाटतं ऐकून होतो हिटलर, वाचून होतो हिटलर. आता आम्ही बघतोय, आम्ही जगतोय. बनणं म्हणावं काय तुला सांगून बाहेर पडायचं. एक तर ते डोरेमोल आहे, त्यामुळे डोरेमोलला आता जे काय सुपारी दिली आहे ती आपली तो कातरत बसतोय, तो वाजवत नाही, तो कातरतोय सुपारी, असा तो डोरेमोल. बरं, चांगली उपमा दिली आहे ज्यांनी कोणी दिली आहे. आणि उद्धवजी शेत कापायला गेले म्हणजे शेती उगवली असं तुम्हाला वाटतंय का? तिकडे झालाय शेता शेतीचा चिखल, हा, आणि ह्यांचा चिखल वेगळाच चाललाय. ह्यांचे कोणी आमदार उठतायत, आपल्या आईला आई नाही म्हणायचं, मावशीला आई म्हणायचं, या सगळ्या गोष्टी चालले. म्हणजे नात्याला नातं न म्हणणं, जे आईसारखं पवित्र नातं ज्याला अजिबात मानायचंच नाही, मतांच्या बेगमीसाठी समोर जे बसले ते सगळे माझे मावशी आहेत, त्या सगळ्या असं करून आईचा अपमान करणारी लोक आहेत सगळी, त्यांच्यावर काय बोलावं? त्याच्यामुळे उद्धवजी ज्या पद्धतीने जात आहेत, कारण ह्यांनी जो नरेटिव्ह पसरवलाय कायम, काही अंशी ते सक्सेस पण झाले, पण आता लोकांना कळून चुकलाय की हे खोटं बोलतायत, रेटून खोटं बोलतायत, एकदम सपशल झूट बोलतायत. कारण इकडे हिंदू मुस्लिमांचे वाद दाखवायचे आणि मग स्वतःला मी कुरेशी आहे म्हणायचं. ते कुरेशी आहे म्हणणं सोडा, तेही चला, पण त्यांच्या हातून घास खाणं इतकं जर तुमचा घरोबा आहे तर दुसऱ्यांना काय हिनवताय? आणि तो असला पाहिजे. मी तर म्हणते जे जे आपल्या शेजारी आहेत, जे आपल्या वॉर्डमध्ये आहेत, ते सगळे आपलेच आहेत, कारण ते मतदान करतात, लोकशाहीचा हे करतात. का तुम्ही त्यांना वाटता? का का तुम्ही त्यांना वाटता? हा मुसलमान, हा हिंदू, हा ख्रिश्चन, हा जाती धर्मांमध्ये पण हा ओबीसी, हा मराठा, हे कोणी आणलं? हे दोन हजार चौदा पासून चालू झालेलं आहे. आता आम्ही आमच्या शाळेत शिकलो, आमच्या आजूबाजूला ज्या मुली होत्या, चुकून एखादीचं आडनाव जर वेग असेल तर कळत होतं, पण जर आडनाव सावंत असेल, कुलकर्णी असेल तर ते असेल तर आम्हाला ते आणि आम्हाला तेव्हा काही वाटत पण नव्हतं आणि आजही वाटत नाही.
कंटिन्युअस.
आम्ही सगळ्यांच्या घरा दारात जाऊन मैत्रीचं नातं जपतोय. मला केंद्रीय आयुक्त किंवा महाराष्ट्राचा आयुक्त हा योगायोगाने भाजपाच्या आशीर्वादाने झालेले आयुक्त आहे. त्यांना जेवढी स्क्रिप्ट लिहून दिली जाईल तेवढंच ते बोलणार. ते पपेट सारखं आहे, पपेट शो आहे तो. जितका दोरी ओढणार तेव्हा हा हा, दोरी ओढणार तेव्हा नाही नाही. त्यांना काल तुमच्या पत्रकारांनी कोणी मामूली नाही, कुठल्या नागरिकांनी प्रश्न नाही विचारला, पत्रकारांनी विचारला. ज्याला आपण चौथा स्तंभ म्हणतो त्या पत्रकाराला उत्तर नीट त्यांना देता आलं नाही. त प त प बाराखडी त्यांची चालू होती. घाम तर अमाप म्हणजे एसी असून घाम फुटला होता. ही कुठली लक्षणं आहेत? त्यामुळे मला असं वाटतं ऐकून होतो हिटलर, वाचून होतो हिटलर. आता आम्ही बघतोय, आम्ही जगतोय, त्यामुळे वाटचाल चालू झाली.
काही मतदार
नाही नाही, जेव्हा माननीय कोर्ट हे फेटाळत, सगळी आयुध पोतड झाली. का फेटाळलं वगैरे काय त्याला कारण असतील. कोर्टाचा अपमान आम्ही नाही करणार, पण कोर्टात पण न्याय मिळत नसेल तर काय करायचं, कुठे जायचं? म्हणजे ह्याचा अर्थ आम्ही जे जुलूम करू, आम्ही जे म्हणू, आम्ही जे सांगू ते तुम्ही सगळ्यांनी निमोट ऐकलं पाहिजे. हे लोकशाहीचं उतरलेलं लक्षण आहे. कुठल्या टॉर्च
मोबाईलच्या टॉर्चमध्ये शेताचे जे नुकसान झाले अवकाळी पावसाचे.
काय आहे, थट्टा चालली आहे शेतकऱ्यांची.
जोडे मारणं थट्टा चालली आहे. प्रत्यक्षात जोडे नाही मारले जात, पण ज्या कृतीतून आहे ते जोडे मारे थट्टा आहे. आणि ती शेतकरी, मला तर हात जोडून शेतकऱ्यांना पण विनंती आहे, इलेक्शनच्या दिवशी जो त्यांच्या दारात त्यांचे जे हुकमी एक्के असतात ते पैसे घेऊन येत असतात, तेव्हा पैसे त्यांचे घेऊ नका. आणि त्यांनी पाठवलेच आहेत, पैसे नक्की घ्या, कारण त्यांच्या पिताश्रीनी पाठवलेले पैसे नाही, पण मत मात्र तुमच्या भविष्याला बघणाऱ्याला द्या, ही विनंती. सगळ्यांना माहिती आहे त्यांचा जो कॉन्फिडन्स आहे तो सत्ता पत्ता गुत्ता पैसा असा तो कॉन्फिडन्स आहे. आता ज्या अगदी आम्ही बघितलेल्या बीएसटीच्या निवडणुका घरपर्यंत पैसे पोचले आणि जेव्हा नंतर त्यांचा जो लीडर आहे तो भाजपात विलीन झाल्यावर त्यांना पश्चाताप झाला, पण तोपर्यंत वेळ निघून गेली,
ताई बीएसटीच्या.
थांब ना, थांब ना, थांब ना.
तोपर्यंत वेळ निघून गेली. शेतकऱ्यांना पण आपण आता तेच सांगतोय, इतकं वाईट म्हणजे चमचा सुद्धा घरात राहिला नाही, इतका चिखल भरला. आता चिखलामधल्या निशाणीचा पक्ष आहे, पैसे घेऊन आले तर पैसे घ्या, कारण पिताश्रींकडनं आणलेले नाही, पण पैसे मताचं, मनाचं मत, विचाराचं मत, तुमचं जो हित बघतोय तो हित त्यांनी पहिला सर सकट तुम्हाला कर्जमाफी करून टाकली होती, अशा लोकांना मतदान करा. कारण आता त्यांनी जोर जबरदस्तीने मतदान लावलंय, पैशाचा आता अमाप वाटप होणार आहे, पण त्याला भुलू नका, भुलून तुम्ही तुमची वाट लावून घेऊ नका. तुमचं विचार एकदम ठाम राहू दे की जे विचार तिथे जी महाविकास आघाडीचे जे काही निशाणी असतील किंवा जे तुमच्या हिताचं बघतील त्यांना मतदान करा. बरं, नीलम गोऱ्हे म्हणाल्या, म्हणजे आता पुरुषांशी काय देणं घेणं नाही, पण महिला समजून चुकले आहेत. फक्त मधाचं बोट फक्त पंधराशे रुपये देऊन त्यामुळे महिलाही आता हे झाले. आणि मुळात नीलमताईंनी महिलांसाठी काय केलंय आमच्या पक्षात राहून ते सगळ्यांना माहिती. हा, त्यांना हे असं खोटं नाटक पुढे आणायचं, रेटून रेटून पुढे आणायचं आणि नंतर आपण कुठेतरी जाऊन खेटून बसून जायचं. मुद्दे रेटून आणायचे, त्याच्यावरती निवडणूक जिंकायची आणि मग खेटून भेटून कुठेतरी बसून राहायचं, मग विषय संपतो त्यांच्यासाठी. कुठल्या महापौराचं आडनाव बदललं?
त्यांचं त्यांचं म्हणणं असं आहे की कोणी मुस्लिम महापौर तर नाही येणार.
मुळामध्ये आम्ही तुम्हाला तेच सांगतोय, रेटून खेटून खोटं बोलायचं, मतदान मिळवायचं आणि नंतर कुठेतरी गुल व्हायचं, हे कायमच आहे. त्यामुळे मुसलमान मुसलमान असे किती फोटो आता तुम्हाला लोक दाखवतायत, कितीतरी फोटो लोक तुम्हाला दाखवतायत आणि ते तुम्ही त्यांच्याशी चांगलं लालू लालुंगन चालुंगन काय ते करताय, पण मुद्दाम उद्धवजींच्या फेवरमध्ये सर्व जाती धर्म एकत्र आले, त्यांना तोडण्यासाठी हा डाव चालला.